Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
निजामपुरात अतिक्रमण हटाव मोहीम. सरवड ते कोंडाईबारी राजमार्गाच्या कामाला प्रारंभ. सरवड ते कोंडाईबारी या बहुचर्चित राजमार्गाच्या कामाला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. साक्री तालुक्यातील निजामपूर येथे या रस्त्याच्या दहा मीटर रुंदीच्या कामात अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणावर आज हातोडा मारण्यात आला. निजामपुरात मुख्य रस्त्यावर अतिक्रमण काढताना बघणाऱ्यांनी मोठी गर्दी केली. यावेळी सरपंच प्रतिनिधी भूषण वाणी, परेश पाटील, बांधकाम विभागाचे विनोद वाघ, सागर पाटील, राकेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांचीही उपस्थिती होती. या राजमार्गाच्या दोन्ही बाजूला दीड मीटरमधून गटार आणि पाणीपुरवठा योजनेचेही काम होणार आहे. त्यामुळे निश्चितच सौंदर्यात भर पडेल असे भूषण वाणी यांनी सांगितले. निजामपूर प्रतिनिधी हेमंत महाले, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.